बाण्यात वाडी माका को कोंब गावले का मागीर हाडटत कितके महाग जावं. बाण्यात वाडी माका को कोंब गावले का मागीर हाडटत कितके महाग जावं. मी बाबा कोमाक ह्या करतो.
चटणी बरी आता.
हा, नाजाल्यार ते बेटीचे असतात ना, हिकन बेटी बेटी मोठे असतात ते तेजे सो गावतात मरे.
कोम ते कोम ह्या मगे कणकीचे कोम.
कणकीचे कणकीचे कणकीचे.
त्याची ह्या बरी आता सामारा बरा आता.
तेच तर आमच्या माझ्या झिलन या आवडटा म्हणून घेऊन गेलेलो.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही नक्की विचारात पडला असाल की हे काकी नक्की कॉम कॉम काय बडबडतात. तर मित्रांनो, आपल्या कोकणात रानमेवा म्हणजे जंगलामध्ये अनेक भाज्या निर्माण होतात. काही अशा भाज्या असतात की ते काही लोकांना माहीत असतात, काही लोकांना माहीत नसतात आणि ज्यांना माहीत नसतात ते आपल्याला रानटी माणूस म्हणून असतात. कोमचे हे बांबू सारखेच असतात पण ते जंगलात असतात, रानात, आणि ते बेटीचे कोंब म्हणतात त्याका आणि ते बारीक असतात आणि मस्त लागतात ते. तर कोमांकात आम्ही येलो रानात आणि रानात खंय मेळटात कोंब ते हे काकांक बरोबर माहीत होता. आणि आम्ही ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी बिबट्याचो, वाघाचो आणि हत्तींचोही वावर असा, त्यामुळे आम्ही थोडे रिस्क घेऊन हयसर या रानात येऊन. तर आधीच आमच्या पहिले कोणतरी फिरान गेलो, त्यामुळे थंयसर मोडलेले आमकां कोंब दिसले. नाही नाही म्हणटा काकांनी बऱ्याचपैकी कोंब जमयले. मिळालेले कोंब वेलीन बांधले आणि आम्ही घराच्या दिशेने गेलो. मित्रांनो, खरा सांगायचं तर ना, जी मेहनत करून खाण्यात मजा असा ना, ती आयता मिळालेल्या खाण्यात मजा नाही. म्हणूनच आम्ही इथं जंगलाचा अनुभव घेतलो आणि लाकडाचो भरो बांधतात तसो काकांनी या बेटीचो कोमांचो भरो बांधलो. ही बारीक कुटा ना ती खाऱ्यात घालून पण तुम्ही वर्षभर खाऊ शकतात. आणि त्याशिवाय बेटीच्या कोंब त्याची भाजी आणि जशी मिरची तळतात तशी बेसन लावून पण तुम्ही तळू शकतात किंवा बिना बेसनाशिवाय पण तळू शकतात. मस्तपैकी जातात भाजी. पातळ आमटी पण मस्त होता. तुमका जर बेटीचे कोंब खावचे असत तर आमच्या नक्कीच जंगलात या, रानात जाया आणि बेटीचे कोंब घेऊन येऊन खाया. घरा शेजारी मानगे मात्र खावचो प्रयत्न करू नका आणि खाल्ल्यात आणि हगवण लागली तर मात्र माका काय सांगू नको. चला तर माझा टाइम झालो कोमच्याची कापा खावची. तोपर्यंत नमस्कार, लवकरच भेटू नवीन व्हिडिओसह.